पारित करायचं म्हणलं मराठ्याने कुणबी एक आहे तर आधार लागणार आहे. मग 58 लाख नोंदीचा अहवाल समितीने दिला. आता आता करायला काय हरकत आहे? आता बोलून जागा नाही त्यांना. सातारा सरपंच, बॉम्बे गव्हर्नमेंट सगळ्यांनी केले. हे सरकारी दस्ताऐवज, याला कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. सरकारी दस्ताऐवज याला, कारण नाही का एखादी जमीन सापडते 3 एकर 7/12 सापडला म्हणल्यावर द्यावाच लागणार, अन्याय नाही करू शकत. किंवा एखाद्याचा घराचा PTR आहे नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, त्यांचा 7/12 आहे, घर द्यावं लागेल. हा, तुम्ही जर त्यांचं मागत असला तर मग देऊ नका ना आम्हाला, पण आमचं मागतोय आम्ही, आमचं गॅजेट त्याची अंमलबजावणी करा मग संध्याकाळ कशाला रोड मॅप पण फीड मॅप लगेच ट्रका काढतो. 3 लाख ट्रका भरून बोलायला नाही काढले तिच्या यायला मराठीत मिशील हात लावणार नाही कोण. 3 लाख ट्रका भरून बंगलाच बदलून टाकतो, फुलं टाकतो फडणवीस साहेबात. आणि इतके फुलं ते का बघितले नसते, सगळ्या प्रकारचे आणतो फुलं, वास मारणारे, बिगर वासाचे, सगळे फुलं, ते बी गुलाबाचे, त्याच्या नाही पाकळ्या भरून भरून आणले ना, मायला आपलं नाव बदलून ठेवा. इतक्या महाराष्ट्रात जेवढ्या जेसीबी आहेत पुऱ्या मुंबईत बोलले त्यांच्या बंगल्याकडून चौकून फेकता आले पाहिजे. आणि ते बी आनंदाने बाहेर त्यांना कशाला मराठीची नाराजी करा गोरगरिबाच्या लेकराची सांगा त्यांना. गोरगरिबाच्या लेकरांनी तुमचं काय केलं? गोरगरिबांना मतदान केले, गोरगरिबाच्या लेकराचं काय केलं? एखाद्याचं तुमचं मन बिघडत असेल, काही नाराजी असेल, काही काही असेल, ती समाजाचं नाव करू नका ना.
हलवू नका, स्टेडी ठेवा.
गरीबाच्या लेकरांनी काय केलं? गरीबाला न्याय द्या, मला जेलला टाकावं जातीसाठी, मी सडायला तयार आहे जातीसाठी. फडणवीस साहेब जर म्हणले तुला आरक्षण देतो, तू कातड काढून दे, बघतो आहे जातीत किती प्रेम, एका सेकंदात पुरा अंगाचा कातड काढून देतो. पण गरीबाच्या लेकरांनी काय केलं राव माझ्या? लय आले तो दार झिजायला लागतात साबळे सर, लय अवघड आहे गरीबाला. दहा जर पोरग पोरीन तिकडून फोन लावला, पप्पा आई मला पैसे कमी पडले, तर बाप 50 जणांच्या दारात झिजतो. आणि ज्या दिवशी याजाने पैसे काढून घरदार जाळून विकून घाण ठेवून पैसे दिले आणि पोरग पोरगी जर नोकरीला नाही लागली, हुकले ना, आई बापा ढसा ढसा रडत, पोरं रडत. लेकरा बाळांना काय केलं? मी तळतळी ना तळमळी ना माझं रक्त जाळून घेतलं सगळं. मला नाही चालतंय. बघा मग आपल्या हडकाला शिराचे टाकल्या, बघा हे खड्डे पडलेत माझ्या हातात, काय नाही राहिलं माझ्यात. मी केव्हा मरू शकतो? मी माझ्या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तरी झटतो मी.
मी आपला निरोप देतो. आता मला तो एकदा मॅप आला मला की पुढचे काय प्रोसेस.
ज्या नियमाच्या मागण्या आहेत कायदेशीर आहेत त्या द्या ना. आणि आम्ही तिथंही आलोत मुंबईत, शब्द देतो तुमच्याजवळ, आम्ही शांततेतच येणार. आणि त्यावेळेस आम्ही सिद्ध करून दिलं, आम्ही शांततेत येणार. समाजाला नका वेठीस धरू, माझ्या समाजाचं वाटोळं करायचा अधिकार नाही तुम्हाला. समाजानं इतकी खतखत आहे समाजात, आरक्षण आता मिळवायचे, कारण निर्णायक टप्पा आहे, 2 वर्ष आम्ही तुम्हाला वेळ दिलाय. तुम्ही एकदा साक्षीदार आहेत, तुम्ही एकदा साक्षीदार आहेत. मी आता शेवटच्या उपोषणाला बसलो त्यावेळेस सर दुसरे सुरेश धस साहेब पाठवले होते मुख्यमंत्री साहेबांनी. त्यांनी सांगितलं होतं आत्ताच सरकार आले, 15-20 दिवस झाले, तुम्ही 3 महिन्याचा वेळ द्या. दिला का नाही? तुम्ही साक्षीदार आहेत. हां, परत आता त्याला 7 महिने झाले. किती ऐकतो आम्ही सरकारचं राव? आडमुठे नाही आहेत, आडमुठे असतं सरकारचं ऐकणार असतं, म्हणलं असतं, ए त्यांचं नाही ऐकायचं, घुसा मुंबईत.
देऊन टाका. माझ्या लेकरांचं वाटोळं नका करू समाजाचं. समाज येणार आहे मुंबईला, शांततेत येणार आहे. उलट तुम्ही मुंबईकरांनी सेवा केली पाहिजे. सरकारने उलट पोराला हाणण्याऐवजी, त्यांच्यावर हल्ला करण्याऐवजी त्यांना तांब्याभर पाणी, एखादी भाकर दिली पाहिजे. या भूमिकेत आहे तुम्ही, मायबाप आहेत, तुमच्याकडे पालकत्व आहे. द्या माझ्या अंमलबजावणी संध्याकाळपर्यंत, काही अडचण नाही. नाही दिलं तर आम्ही शांततेत उद्या सकाळी 10 वाजता मुंबईत निघणार आहेत. 29ला सकाळी मी लोकशाही मार्गानं शांततेत आमरण उपोषण सकाळी 10 वाजता 29ला करणार आहे. उद्या सकाळी 10ला निघणार आहे. नसता मुंबईला नाही यायचं आम्हाला. तुम्ही मरमर करा, काय पळता येईल तितकं पळा, रातच्या 12 उस्तर द्या, करा अंमलबजावणी. हे मराठे तुमचे मित्र होतील, फडणवीस साहेबाचे.